राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात गेल्या महिनाभरापासून बिबट्याने धुमाकूळ घातला होता. या बिबट्याने मागील महिन्यात याच परिसरामधील पिरजादे कुटुंबातील पाच शेळ्यांवर हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये पाचही शेळ्या दगावल्या होत्या. तेव्हापासून या परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. तेव्हापासून याच परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचं वन विभागाला कळवलं होतं. वन विभागाने या परिसरामध्ये पिंजरा लावण्यात आला होता. अखेर काल मध्यरात्रीच्या सुमारास याच परिसरामध्ये अखेर बिबट्या मादीला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. बारागाव नांदूर परिसर व गावठाण येथील शेतकरी लतीफ भाई देशमुख यांच्या वस्तीवर बिबट्याचा वावर होत असताना काल वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पिंजरा लावून बिबट्या जेरबंद केला. यावेळी गावातील नागरिकांनी या बिबट्याला पाहण्यास मोठी गर्दी केली होती. तसेच यावेळी वन कर्मचारी श्रीमती दारकुंडे मॅडम यांच्या अथांग प्रयत्नाने व वनमजूर श्री पोपट शिंदे, विलास तमनर, ताराचंद गायकवाड यांनी अधिक प्रयत्न करून बिबट्या जेरबंद करून त्यास रोपवाटिका डिग्रस या ठिकाणी नेण्यात आलं. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.